धनुराशी दिवाळीनंतर ब्रह्मदेवांचं नियोजन तुमच्या अंगलट येणार, त्यामुळे तुमचे अश्रू थांबायचे नाव घेणार नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींच्या कृपा या चॅनलमध्ये. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा उत्सव, पण यावेळी धनुराशीच्या जीवनात प्रकाश आणि सावल्यांचा संगम घडणार आहे. ब्रह्मदेवांनी स्वतः तयार केलेल्या एका अदृश्य योजनेचा पडदा आता हळूहळू उघडू लागणार आहे. या योजनेतून बाहेर पडणं सहज शक्य नाही, कारण ही योजना केवळ कर्माशी नाही, तर आत्म्याच्या शिकवणीशी जोडलेली आहे. चला तर मग पाहूया, दिवाळीनंतर धनुराशीच्या आयुष्यात नेमके काय घडणार आहे आणि का तुमचे अश्रू थांबायचे नाव घेणार नाहीत. 1. ब्रह्मदेवांचा गूढ हस्तक्षेप, नियतीचा नवा खेळ सुरू. दिवाळीनंतर गुरु आणि शनी या दोन ग्रहांचा अद्भुत संयोग तयार होणार आहे. गुरु हा तुमचा स्वामी ग्रह आहे, तर शनी हा तुमच्या कर्माचा नियामक. जेव्हा हे दोघे एका विशिष्ट कोनात एकत्र येतात, तेव्हा ब्रह्मदेव स्वतः नियतीचे धागे पुन्हा विणतात. धनुराशीसाठी हा काळ असा असेल की ज्या गोष्टी तुम्ही मनापासून जपल्या त्या तुमच्या हातातून निसटू शकतात. काही जणांना आयुष्यातील सर्वात जवळच्या व्यक्तीकडून धोका होईल, तर काही जणांना विश्वासघाताचा दाह सहन करावा लागेल. पण लक्षात ठेवा, हा ब्रह्मदेवांचा हस्तक्षेप आहे. तुमचे अश्रू यावेळी वाहतील, पण ते आत्मशुद्धीचे प्रतीक असतील. 2. हरवलेलं नातं पुन्हा भेटेल, पण वेगळ्या रूपात. ब्रह्मदेव नेहमी आत्म्यांचे कर्जाचे हिशेब संतुलित करतात. धनुराशीसाठी दिवाळीनंतर काही जुन्या नात्यांची पुनरागमन घडेल. जे व्यक्ती एकेकाळी तुमच्याशी वाईट वागले होते, ते आता परत येतील, पश्चात्तापाने, विनम्रतेने, पण नियतीच्या नियमानुसार ह्या पुनर्भेटीचं शेवट वेदनादायक असेल. तुम्हाला वाटेल की ब्रह्मदेवांनी दिलेलं सुख हातात आले, पण ते क्षणभंगूर ठरेल, कारण हे नातं आता तुमच्या आत्मिक परिपक्वतेसाठी आले आहे, कायमस्वरूपी आनंदासाठी नाही. 3. संपत्ती आणि यश गमावल्याशिवाय आत्मज्ञान नाही. धनुराशीच्या लोकांना या दिवाळीनंतर आर्थिक चढउतार अनुभवावे लागतील. काहींना अचानक नुकसान, गुंतवणुकीत गोंधळ किंवा व्यावसायिक विश्वासघाताचा सामना करावा लागेल. ही घटना वरवर पाहता दुःखद वाटेल, पण ब्रह्मदेवांच्या नियोजनानुसार ही घटना आत्मबोधाची चावी आहे. तुमचं मन का माझ्यासोबत असेच घडते असं विचारेल, पण उत्तर आहे, तुम्हाला खऱ्या अर्थाने संपत्तीचा अर्थ शिकवला जातोय, कारण धनाचा खरा उपयोग केवळ भोगात नाही, तर दान, सद्भाव आणि संयमात आहे. 4. घरातील व्यक्तीकडून भावनिक आघात, आत्मविश्वासाची परीक्षा. धनुराशीच्या लोकांसाठी दिवाळीनंतरचा हा काळ मानसशास्त्रीय आणि भावनिक दृष्टीने सर्वाधिक कठीण ठरू शकतो. तुम्हाला असे जाणवेल की ज्या व्यक्तीकडून तुम्हाला सर्वाधिक आधार, प्रेम आणि समजून घेण्याची अपेक्षा होती, त्याच व्यक्तीकडून कठोर शब्द, दुर्लक्ष किंवा अपमान मिळत आहे. कदाचित आईवडील, जीवनसाथी, भावंड किंवा अगदी मुलगा मुलगीसुद्धा तुमच्याशी असं वागतील की तुम्हाला वाटेल की देवा, हेच माझं कर्म आहे का?
ब्रह्मदेव हेच तुम्हाला शिकवू इच्छितात की खरा आधार बाहेर नाही, तो तुमच्या आत आहे. या काळात तुमच्या भावनांचा पूर उफाळेल, रात्रभर अश्रू येतील, एकटेपणाची भावना वाढेल, पण या वेदनेतून तुम्ही स्वावलंबी व्हाल. तुम्ही इतरांकडून अपेक्षा ठेवणं कमी कराल आणि स्वतःशी संवाद साधायला शिकाल. हीच ती आत्मिक परिपक्वतेची परीक्षा आहे, ज्यातून तुमचा आत्मा अधिक मजबूत आणि तेजस्वी बनतो. 5. कार्यक्षेत्रातील बदल, देवाचा संकेत, शिक्षा नाही. धनुराशीसाठी दिवाळीनंतर कार्यक्षेत्रात अनेक उलथापालथी होतील. काहींना अचानक राजीनामा द्यावा लागू शकतो, काहींची पदोन्नती विलंबित होईल, तर काहींच्या व्यवसायात अचानक तोटा येईल. पहिल्यांदा वाटेल की हा अन्याय आहे, पण हा प्रत्यक्षात दैवी हस्तक्षेप आहे. ब्रह्मदेव तुम्हाला त्या ठिकाणाहून हलवत आहेत जिथे तुमचं कर्म संपलं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही असाल तिथे तुमचं योगदान पूर्ण झालं आहे आणि आता नवीन कार्यक्षेत्र तुमची वाट पाहत आहे. पण तो बदल वेदनेच्या मार्गाने होतो. या काळात धीर धरा. जोपर्यंत तुम्ही नकारात्मकतेकडे लक्ष देणार नाही, तोपर्यंत हा बदल तुम्हाला नवीन दिशा दाखवेल. दिवाळीनंतर 45 दिवसांपर्यंत ब्रह्मदेव तुमचं आयुष्य पुनर्स्थापित करत आहेत. त्यांना थांबू द्या, विरोध करू नका. 6. आरोग्याचा धक्का, शरीरातून आत्म्याचा इशारा. आरोग्याच्या बाबतीत दिवाळीनंतर धनुराशीला काही सूक्ष्म संकेत मिळू शकतात. निद्रानाश, अंगात थकवा, पचन बिघडणं, डोकेदुखी, पाठदुखी किंवा भावनिक अस्थिरता अशी लक्षणं दिसू शकतात. ही लक्षणं केवळ शारीरिक नाहीत, ती तुमच्या आत्म्याच्या थकव्याचं द्योतक आहेत. ब्रह्मदेव सांगतात की तू खूप काळ स्वतःकडे दुर्लक्ष केलं आहेस, आता थांब, स्वतःला ऐक. ही वेदना म्हणजे एक रिसेट पॉइंट आहे. या काळात विश्रांती, ध्यान, सूर्यनमस्कार, मंत्रस्मरण आणि पवित्र अन्नसेवन या गोष्टी तुमचं संरक्षण करतील. ज्या गोष्टींचा तुमच्या शरीरावर परिणाम होतो त्याच आत्म्यावरही होतात, म्हणून ब्रह्मदेव हे शरीराच्या माध्यमातून तुम्हाला आत डोकावायला लावत आहेत. 7. अध्यात्माकडे वळण्याची वेळ, आत्म्याचा खरा पुनर्जन्म. धनुराशीचा अधिपती गुरु असल्यामुळे या राशीत नैसर्गिक, धार्मिक आणि तात्विक प्रवृत्ती असते. दिवाळीनंतर ही प्रवृत्ती अधिक तीव्र होणार आहे. तुमच्या मनात अचानक प्रश्न निर्माण होतील की मी कोण, हे सगळं का घडतंय, देव खरंच आहे का? हे प्रश्न वेदनादायक वाटू शकतात, पण हेच प्रश्न तुमचे खऱ्या अध्यात्माकडे नेणारे दरवाजे आहेत. ब्रह्मदेव या काळात तुमच्या मनात साक्षीभाव जागवणार आहेत. तुम्ही अनुभवणार की जीवनातलं सगळं तात्पुरतं आहे, पण आत्मा शाश्वत आहे. ध्यान, भजन आणि निसर्गात वेळ घालणं तुम्हाला या प्रक्रियेत मदत करेल. काही जणांना या काळात अद्भुत स्वप्न, पूर्वजांचे संकेत किंवा दैवी अनुभव मिळतील. ही सर्व चिन्ह आहेत की ब्रह्मदेव तुमच्या आत्म्याला जागं करत आहेत. 8. काहीतरी गमावून सर्व काही मिळणार आहे, कर्मचक्राचा उलट प्रवास. धनुराशीला दिवाळीनंतर असं वाटेल की सर्व काही निसटून चाललं आहे. पैसा, माणसे, ओळख आणि स्थैर्य.
पण जेव्हा एखादा अध्याय संपतो तेव्हा नवीन सुरुवात नेहमी वेदनांच्या राखेतूनच होते. तुम्ही जे गमवाल ते तुमचं बाह्य कवच असेल आणि जे मिळवाल ते तुमचं खऱ्या अर्थाने अस्तित्व असेल. ब्रह्मदेव तुमच्या आत्म्यावरचे जुने कर्माचे धूळ झटकतायत. हे गमावणं म्हणजे तुमच्या आत्म्याचं रिबर्थ प्रोसेस आहे. काही दिवस तुम्हाला एकटं वाटेल, पण पुढे तुम्हाला उमजेल की त्या एकटेपणातच दैवी संगत होती. हा काळ तुमचा अंतर्मन पुन्हा नव्याने जन्माला घालेल, जसा राखेतून फिनिक्स पक्षी उगवतो. 9. अश्रू थांबणार नाहीत, पण ते आत्मिक शुद्धीचे प्रतीक असतील. या काळात धनुराशीच्या लोकांच्या डोळ्यातून अश्रू वाहतील, निराशेचे, पश्चात्तापाचे, हतबलतेचे. कदाचित एखादी रात्र तुम्ही एकटे बसून स्वतःशी बोलाल, रडाल, विचार कराल की मी काय चुकीचं केलं. पण हेच क्षण ब्रह्मदेवांना हवे आहेत, कारण हेच क्षण तुमच्या आत्म्याला मुक्त करतात. प्रत्येक अश्रू हा तुमच्या कर्मबंधनातून सुटणारा एक गाठ आहे. ही शुद्धी आवश्यक आहे, कारण आता तुमचा आत्मा नवीन प्रकाशासाठी तयार होत आहे. दुःख संपल्यावर जी शांतता येते तीच खरी प्राप्ती आहे. तुमचे अश्रू केवळ वेदनेचे नाहीत, ते मोक्षाच्या वाटेवरील अमृत थेंब आहेत. 10. शेवटी शांततेचा प्रकाश दिसेल, ब्रह्मदेवांचे अंतिम वरदान. सगळं झाल्यानंतर काही महिन्यांनी तुम्हाला जाणवेल की या वेदनेतही एक अदृश्य अर्थ होता. तुम्ही ज्या गोष्टी गमावल्या त्यातून तुम्हाला आत्मिक शक्ती मिळाली आहे. ज्या व्यक्तींनी तुम्हाला दुखावलं त्यांनाच तुम्ही क्षमा कराल. ज्या गोष्टी तुम्हाला अस्थिर करीत होत्या त्याच गोष्टी आता तुम्हाला शिकवतील. हा काळ म्हणजे ब्रह्मदेवांची अंतिम कृपा आहे, तुला तुटवून पुन्हा घडवण्याची. तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळी शांतता दिसेल जी जगाला समजणार नाही. हीच ती ब्रह्मशांती जिथे माणूस रडून रडून शेवटी हसतो, कारण त्याला समजतं की प्रत्येक वेदना हे देवाचा आशीर्वाद होता. ब्रह्मदेवांच्या नियोजनामागचं गूढ सत्य. धनुराशीचा प्रवास दिवाळीनंतर म्हणजे एक अदृश्य रणांगण आहे, जिथे बाहेरचा शत्रू नसून आतला संघर्ष सुरू आहे. हा काळ काही साधा नाही, हा काळ म्हणजे ब्रह्मदेवांनी स्वतः आखलेला आत्मजागृतीचा आरंभ आहे. तुम्ही ज्या वेदना भोगणार आहात त्या निरर्थक नाहीत. त्या प्रत्येक वेदनेच्या मागे एक अर्थ आहे. प्रत्येक अश्रूच्या थेंबात एक संदेश आहे. ब्रह्मदेव कधीही कोणावर अन्याय करत नाहीत. ते कधीकधी आत्म्याला तुटू देतात, पण ते फक्त त्याला नव्याने घडवण्यासाठी. तुमच्या आयुष्यात जे लोक दूर जातील ते फक्त त्या कारणासाठी गेले की त्यांचा अध्यायाचा शेवट झाला आहे, आणि जे राहतील ते आता नवीन अर्थाने तुमच्या सोबत असतील. धनुराशीच्या जीवनात दिवाळीनंतर माय आणि मायाचा द्वंद्व सुरू होणार आहे. तुम्ही जे वास्तव समजत होता ते वितळेल आणि जे अदृश्य होतं ते आता स्पष्ट दिसायला लागेल. हा काळ तुमचं बाह्य जग हलवेल, पण त्याच वेळी तुमचं अंतर्जग वाचवेल.
तुम्हाला जाणवेल की देवावर विश्वास ठेवणं हे अंधश्रद्धा नाही, तर ते एक जिवंत नातं आहे. जेव्हा सर्वजण तुमच्यापासून दूर जातात, तेव्हा तोच तुमच्याशी संवाद साधतो. तुमच्या जीवनातल्या प्रत्येक तुटलेल्या नात्यांनी, हरवलेल्या संधींनी आणि रडलेल्या रात्रींनी तुम्हाला एकच गोष्ट शिकवायची आहे. तू एकटा नाहीस, तू ब्रह्मदेवाच्या आराखड्याचा भाग आहेस. जेव्हा एखादं फूल कोमेजतं, तेव्हा निसर्ग त्याला नष्ट करत नाही, तर त्याचं बीज जमिनीत लपवतं, जेणेकरून ते पुन्हा उमलावं. तसंच धनुराशीचं सध्याचं दुःख हे तुमच्या आत्म्याचं बीज जमिनीत रोवलं जातं याचं द्योतक आहे. थोडा काळ काळोख असेल, पण त्यानंतरच्या सूर्योदयात तुम्ही स्वतःला नवीन रूपात पाहाल. ब्रह्मदेवांचे नियोजन हे नेहमी तीन टप्प्यांमध्ये काम करते. 1. तोडणे, जुन्या विचारांचं, नात्यांचा आणि कर्मबंधनांचा अंत. 2. शुद्धीकरण, रडणे, पश्चात्ताप, आत्मपरीक्षण याद्वारे आत्म्याची स्वच्छता. 3. पुनर्जन्म, नवीन ऊर्जा, श्रद्धा आणि आत्मिक प्रकाशासह नव्या जीवनाची सुरुवात. धनुराशी सध्या पहिल्या दोन टप्प्यातून जात आहे. या प्रवासात तुम्हाला थकवा येईल, अश्रू येतील, पण शेवटी तुम्ही तिसऱ्या टप्प्यात पोहोचाल, जिथे तुम्हाला देव तुमच्याच आत भेटेल. तुम्हाला उमजेल की प्रत्येक संघर्ष ही शिक्षा नव्हती, तर ती आत्मनिर्मितीची प्रक्रिया होती. दिवाळीनंतरच्या या काळात तुमचा आत्मा ज्योतीसारखा होणार आहे, जो आधी वाऱ्याने थरथरेल, पण शेवटी स्थिर होऊन अंधाराला प्रकाश देईल. ब्रह्मदेवांनी तुमच्यासाठी निवडलेला मार्ग कठीण आहे, पण तोच तुम्हाला तुमच्या खऱ्या उद्दिष्टापर्यंत पोहोचवणार आहे. शेवटी जेव्हा हे सर्व संपेल, तेव्हा तुम्ही मागे वळून पाहाल आणि म्हणाल, देवा धन्यवाद, तू माझ्याकडून सर्व काही घेतलंस, पण त्याबदल्यात मला माझं खरं स्व दिलंस. तुमचे अश्रू त्यावेळी थांबणार नाहीत, पण त्या अश्रूंमध्ये दुःख नसेल, तर एक शांत समाधान असेल, कारण तुम्हाला उमजेल की ब्रह्मदेव कधीही अन्याय करत नाहीत. ते फक्त
योग्य वेळेपर्यंत सत्य लपवून ठेवतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु देवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.